प्रभाग क्रमांक 27 मधील मतदार बंधू भगिनींना, युवकांना, वृद्धांना सर्वांना मी नम्र विनंती करतो की रजवाडे हे तसे स्थानिक उमेदवार आहेत, शिक्षित आहेत आणि त्याचप्रमाणे तरुण आहेत. त्यांनी आत्तापर्यंतच्या त्यांच्या 10, 12, 15 वर्षापासून अनेक छोट्या मोठ्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम त्या ठिकाणी सत्ता नसताना सुद्धा किंवा कुठल्या पदावर नसताना त्यांनी केलं आहे. कारण त्यांच्या रक्तातच एक समाजाची सेवा करण्याचं जे काही त्यांचं रक्त आहे किंवा त्यांची इच्छा आहे ती प्रत्यक्षात अधिकारवाणीनं पूर्ण करण्याच्यासाठी त्या प्रभागाचं ज्या काही मूलभूत सुविधा असतील किंवा विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, तरुणांचे प्रश्न असतील, वृद्धांचे प्रश्न असतील, हे सोडवण्याच्या दृष्टीनं त्यांना त्याची हातोटी आहे. त्यांना त्या पदावर नगरसेवक म्हणून जेव्हा आपण पाठवू तर निश्चितच त्यांच्या बरोबरीनं आम्हीसुद्धा त्यांना सहकार्य करू. परंतु त्यांना येत्या 15 तारखेला त्यांची निशाणी घड्याळ आहे, त्या घड्याळाच्या निशाणीच्या समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा. पुढची सगळी जबाबदारी आमच्यासहित आमच्या नेत्यांची. किरण भाऊ राजवाडे यांना प्रचंड मतांनी विजयी करा. विशेषतः माझ्या आदिवासी बांधवांना आणि इतर मागासवर्गीय किंवा इतरही जनरल मंडळींना मी विनंती करतो की एका स्थानिक रहिवासी आदिवासी उमेदवाराला एकदा संधी देऊन बघा. निश्चितच ते तुमचं कुठल्याही प्रार्थना करणार नाही, तुमच्या दिलेल्या शब्दांना कुठेही तडा जाऊन देणार नाही, अशा पद्धतीची खात्री त्या ठिकाणी मी देतो. आपण त्यांना निवडून द्यालच अशी मी खात्री बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.